लतीफा मुसलमान.
कबीर मोमीन लतीफा मुसलमान.
कबीर मोमीन, कबीर मोमीन. तिथे कुठे जानवेवाले होते, तिथे कुठे शेंड्यावाले होते. श्रीमंत जगद्गुरु तुकाराम महाराजांनी कालभिन्नता जरी असली तरी 13व्या शतकात निर्माण झालेली ही वारकरी संप्रदायाची क्रांती म्हणजे विटा भिंती सिमेंट नसलेले. बघा, अशी राजरतन महाराज म्हणाले, भंते साहेब, की तुम्ही विहारांची मंदिरं नका रे करू, आता बामणन भट्ट बामणन भंते सारखेच होतील. भंते म्हणजे त्या घरदार सोडल्यावर एकही रुपया न मिळवता, कुठे बँकेमध्ये एकही रुपया न टाकता तथागतांच्या वाटेचा प्रवास करणं म्हणजे भिक्खू होणं. हा संन्यास, सर्वस्वाचा त्याग. तुकोबारायांचं वर्णन करतात, भिक्खूंचं वर्णन करतात अभंगात. सर्वस्वाचा त्याग. जरा कमी आवाज ठेव ना पेटीचा, थोडंसं आयडियोलॉजी घे ना तू. मला जेव्हा पेटी लागते ते वाढवायचं आणि मग जेव्हा कमी करतो कमी ठेवायची. म्हणजे सर्वस्वाचा त्याग तो सदा सोवळा. हे भिक्खूंचं वर्णन आहे, तुकोबारायांनी केलंय. वारकरी कशाला म्हणतात? वारकरी म्हणतात भिक्खूला. भिक्खू कशाला म्हणतात? पक्क्या वारकऱ्याला. काम क्रोध मद मत्सर दंभ अहंकार, काम क्रोध मद मत्सर दंभ अहंकार यांचे बळ फार, यांचे बळ फार, यांचे बळ फार. काम क्रोध मद मत्सर दंभ अहंकार यांचे बळ फार, यांचे बळ फार. काम क्रोध मद मत्सर दंभ अहंकार यांचे बळ फार, त्याच्यावर करीतो जो वार त्याला भिक्खू म्हणा नाही तर वारकरी म्हणा. सर्वस्वाचा त्याग. बघा आता हे इकडं बसलेत ना, हे इंजिनिअरिंगला आहेत, हे इथे मध्ये बसलेत ना, हे वेल एज्युकेटेड. हे भिक्खू उद्या खऱ्या अर्थानं बुद्ध विहारांची मंदिरं होऊ देणार नाहीत असा संकल्प करणारे भंते मंडळी आणि वारकरी मंडळी निर्माण झाले तर या देशाचं सोनं झाल्याशिवाय राहणार. I don't like temples and I don't like stone. Stone is no God. ही देवळं, मंदिरं, मशिदी ही सगळी समाज मंदिरं होती खरी. नंतर इथे घोसले.
साधुवाण्याचा आणि साधुवाण्याचा जावई व्यापाराकरता पाठवला. तिकडून येता येता पैसे घेऊन आला साधुवाणी आणि त्याचा जावई, तर त्याच्या बायकोला खूप आनंद झाला, लेकीला. म्हणून त्या पळत पळत प्रसाद घ्यायचा विसरल्यानं आल्या. आल्यावर मग देवाला राग आला. आणि संत म्हणतात ज्याला राग येत नाही त्याला दिव्य पुरुष देव म्हणतात. कळलं का? ज्याला शत्रूचाही राग येत नाही. कायद्यामध्ये ब्राह्मणांचंही कल्याण करणारा राजघटना म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. कुठे त्यांनी त्यांच्या बाळाला सवर्ण डॉक्टर शिवला नाही म्हणून बाळ मेली 4च्या 4, हे डोक्यात ठेवलं का बाबासाहेबांनी? कारण का त्यांच्या हृदयातच दिव्यता आहे ना. आता दीप भव स्वयंप्रकाशित बना. वारकऱ्यांच्या डोक्यात मनात तेच आहे ना. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या आयुष्यामध्ये झालेला कितीतरी छळ आहे असा. सूर कमी केलं का असं होतंय, म्हणजे डोकं भंकस भकास होऊन जातं. सूर धरायचा फक्त, तेव्हा पेटी कमी ठेवायची, सारखा सूर धरायचा. असं काय बोलत होतो माझ्या लक्षातच गेलं सगळं. काय गवळी साहेब आहे का तुमच्या काय डोक्यात मी काय बोलत होतो ते? हा हा नाही, त्याच्या आधी बोलत होतो मी की जरी छळ केला तरी hate the sin but not the sinner. पटलंय का तुम्हाला? नाही कळलंय का? पण कळतंय ना तुम्हाला? कारण तुम्ही बुद्धांच्या वाटेवरचे जय भीमचे लोक महाराष्ट्रात नाही भारतात आज सगळ्या समाजापेक्षा जास्तीत जास्त अधिकारी हे सगळे आंबेडकरी चळवळीतली पोरं आहेत आज. आणि आम्ही आपले आहेच आहे, मग कोणत्या तरी देवळात प्रसाद घेतोय, कोणत्या तरी देवाचा उपवास धरतोय. आज मला उपवास आहे, काय खाल्लं? खिचडी. दुसऱ्या दिवशी हागले मरणाचे. म्हणून उपवासा नवसामुळं, उपवासा नवसामुळं सारी बुद्धी मातीला मिळ, एकस तुला ना कळ शेजारी न सखे बाई, सांगती गाडगे बाबा ग, सांगती गाडगे बाबा.